स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेबांनी सहकार, समाजकारण, शिक्षण, जलसिंचन, कृषी आदी क्षेत्रात कोपरगाव तालुक्याचा विकास केला आहे. तो विकास नक्कीच दीपस्तंभासारखा उंच आहे. त्यांच्या कोणत्याही क्षेत्रात काम करताना आम्हाला नेहमी त्यांच्या नसण्याची जाणीव आणि उणीव भासतेच, मात्र त्यांच्या त्या क्षेत्रात काम करताना त्यांचा दृष्टिकोन अनुभवायला मिळत असतो आणि आज त्यांच्या त्या क्षेत्रात काम करताना आम्हाला त्यांची प्रेरणा मिळत असून आम्हाला स्फूर्ती देऊन जाते, असं प्रतिपादन सहकार महर्षी स्वर्गीय शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक कोल्हे यांनी केलंय. कोपरगाव शहरातील श्री छत्रपती शिवाजी स्मारकाजवळ अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. याप्रसंगी नयनकुमार वाणी, संजय सातभाई, संदीप वरपे, रवींद्र पाठक, राजेंद्र सोनवणे, संजय जगदाळे, पराग संधान, विजय वाजे, विजय आढाव, वैभव आढाव, शरद थोरात, स्वप्नील निखाडे, डी आर काले, रवींद्र रोहमारे, संदीप देवकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी कोल्हे म्हणाले, असेन मी नसेन मी, माझ्या कार्यातून दिसेन मी, अशा उक्तीप्रमाणे स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या कार्याची आम्हाला सतत आठवण येत असते. त्यांनी आम्हाला समाजकार्य करताना ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करावं असा मौलिक सल्ला दिलाय. त्यामुळे तो सल्ला आम्ही तंतोतंत पालन करतोय. म्हणूनच आम्ही समाजसेवा धर्म कार्य म्हणून करतो. कोल्हे साहेबांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्तानं अष्टविनायक प्रतिष्ठाननं सामाजिक भूमिकेतून समाजकार्य करीत अमरधाम येथील विसावा ओटा, कीर्तनाचा ओटा, तिळदानाचा ओटा आदी कामं केली आहेत. खऱ्या अर्थानं कोल्हे साहेबांना अभिप्रेत असं काम त्यांनी केलंय. त्याचप्रमाणे स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या पुण्यतिथीनिमित्तानं संजीवनी आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या वतीनं सर्वरोग निदान शिबिर राबवण्यात आलं. मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरही राबवलं जात आहे. त्याचप्रमाणे सोळा ते तेवीस मार्चपर्यंत संगीतमय भागवत सप्ताहाचं आयोजन तहसील कार्यालयाच्या मैदानावर करण्यात आलंय. या प्रयोजनांचा नागरिक, रुग्ण, भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन देखील कोल्हेंनी केलं.
रावजी कोल्हे साहेब यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी अष्टविनायक प्रतिष्ठानच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सगळेच शहरातील, तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहे. खरं तर स्वर्गीय शंकररावजी कोल्हे साहेबांना जाऊन दोन वर्ष झाले, परंतु आपण जसं म्हणतो असेन मी नसेन मी, माझ्या कार्यातून दिसेन मी, त्या पद्धतीने अनेक कामातून त्यांची रोजच आम्हाला आठवण किंवा स्फूर्ती किंवा प्रेरणा आम्हाला भेटत असते. आणि म्हणून त्यांच्या आदर्श जो त्यांनी घालून दिला आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण किंवा सेवा हाच आपला धर्म आहे, या युक्तीप्रमाणे सातत्याने आम्ही काही ना काही उपक्रम घेत असतो. आणि अनेक उपक्रमांपैकी आज इथं या ठिकाणी हा एक उपक्रम आहे. अष्टविनायक प्रतिष्ठाननी साहेबांच्या स्मरणार्थ या ठिकाणी अमरधाममध्ये ओटा असेल किंवा त्या ठिकाणी विसावा ओटा असेल, कीर्तन ओटा असेल किंवा अस्थि ठेवण्यासाठी बॉक्स असतील, असे अनेक उपक्रम तिळासाठी ओटे असतील, असे अनेक उपक्रम घेऊन खऱ्या अर्थाने त्यांच्या विचारांच्या अभिप्रेत असलेली अशी श्रद्धांजली त्यांनी खरं तर अर्पण केली आहे. त्याच्यामुळे त्यांनाही मी या निमित्ताने त्यांचंही अभिनंदन करतो की असं चांगल्या पद्धतीने जयंती आणि पुण्यतिथी साजरा त्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने आज इतरही तालुक्यामध्ये संजीवनी आयुर्वेदिक कॉलेजच्या माध्यमातून मोफत सर्वरोग निदान शिबिर आहे. त्याचप्रमाणे मनीशंकर आय हॉस्पिटलच्या वतीने जवळपास मोफत डोळ्याची शस्त्रक्रिया शिबिर असेल. त्याचप्रमाणे सहकार महर्षी शंकरराव कोल्हे विचारधारा ट्रस्टच्या माध्यमातून आज भागवत कथेचं आयोजन तहसील मैदानावर घेतलेलं आहे. सोळा ते तेवीस तारखेपर्यंत ते आयोजन आहे. या निमित्ताने मी सर्व कोपरगावकरांना विनंती करतो, ही एक पर्वणी आहे. परमपूज्य रामगिरी महाराजांच्या मधुर वाणीतून आज आपल्याला ती भागवत कथा श्रवण करण्याची संधी मिळालेली आहे. आपण सगळ्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि पुनश्च एकदा स्वर्गीय कोल्हे साहेबांना मी विनम्रपूर्वक अभिवादन करतो. धन्यवाद.
याप्रसंगी विनोद राक्षे, उल्हास पवार, सचिन सावंत, सलीम पठाण, खलील कुरेशी, रुपेश सिंगर, विकी चोपडा, शफीक सय्यद, गोरख देवडे, चंद्रकांत वाघमारे, दीपक जपे, अशोक नायकुडे, निलेश डोखे, पप्पू पडियार, रंजन मामा जाधव, फकीर महमद पैलवान, सुखदेव जाधव, अनिल जाधव, जयप्रकाश आव्हाड, वाल्मिक मरसाळे, सुशांत खैरे, सागर राऊत, रवींद्र लचुरे, विजय चव्हाण, जॉन गोरे, शिवाजी खांडेकर, संदीप निर्भवणे, इलियास शेख आदींसह सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. दरम्यान याप्रसंगी ॲडव्होकेट संदीप वरपे आणि संजय सातभाई यांनीही मनोगत व्यक्त केली.
सर्वजण या कोपरगाव तालुक्याचे भाग्यविधाते आणि तसं म्हणलं गेलं तर खरोखरीच बाप माणूस असलेले साहेब यांना आदरांजली वाहण्यासाठी त्यांच्या द्वितीय पुण्यस्मरणानिमित्त आपण इथं जमलेलो आहोत. साहेबांनी कोपरगाव तालुक्यासाठी काय केलं किंवा एकंदरीत महाराष्ट्रासाठी काय केलं हे त्यांना ते पस्तीस वर्ष सतत आमदार म्हणून निवडून येत होते याच्यातच आलेलं आहे. कारण एवढ्या मोठ्या स्पेलमध्ये निवडून येणं स सतत हे अतिशय दुरापास्त आणि अवघड गोष्ट आहे. परंतु साहेबांची हातोटी लोकांना स हे का लोकांशी बोलण्याची, लोकांना समजून घेण्याची इतकी जबरदस्त होती की आम्ही देखील त्यांचे त्यावेळेला फॅन होतो की आमचं वय त्यांच्यापेक्षा खूप कमी होतं, पण तरी साहेब आमच्यातलेच वाटायचे अशी परिस्थिती होती. तेव्हा अशा या लोकनेत्याला आज आपण कोपरगाव शहर, कोपरगाव तालुका मुकलं आहे, याचं खरोखरीच अतिशय वाईट वाटतं. तर कोल्हे साहेब अजून हे एक दहा वीस वर्ष जर त्यांचे निघा हे झाले असते ते तर कोपरगाव शहराच्या याच्यात आमूलाग्र बदल ते करू शकत होते. त्यांनी जो बदल केला.
कोपरगावचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्रातल्या सहकारामध्ये आपला ठसा उमटवलेले, रयत शिक्षण संस्थेच्या विस्तारामध्ये योगदान दिलेले आपल्या तालुक्याचे भूषण माजी मंत्री स्वर्गीय आदरणीय शंकररावजी कोल्हे साहेब यांचं द्वितीय पुण्यस्मरण सर्वप्रथम मी माझ्या वरपे कुटुंबियाच्या वतीने व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने आदरणीय साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कोल्हे साहेबांनी नेहमीच सहकार असेल, शेती असेल, पाटपाणी असेल आणि शिक्षण असेल या क्षेत्रामध्ये फार मोठं योगदान हे तालुका पातळीवर नव्हे तर राज्य पातळीवर त्या ठिकाणी दिलं. पवार साहेबांचा आणि कोल्हे साहेबांचा विशेष असा स्नेह त्या ठिकाणी होता. सातत्याने शरद पवार साहेबांच्या विचारांची स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्या ठिकाणी पाठराखण केली. मला सुद्धा राजकारणामध्ये वेळोवेळी साहेबांनी त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं आणि संधीसुद्धा त्या ठिकाणी दिली. अशा या साहेबांच्या साहेब शेवटच्या काळामध्ये पॅरलाइज झाल्यानंतर साहेबांची माझी रयत शिक्षण संस्थेच्या एस एच एम कॉलेजचे सी डी सी सीचे चेअरमन होते, ज्याच्यावर मला पवार साहेबांनी सदस्य म्हणून पाठवलं. त्या निमित्ताने साहेबांची माझी भेट व्हायची.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.